गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज मी ब्लॉग सुरू केलेला आहे. तर आम्ही आता सप्तशृंगी गडावर निघालेलो आहे. तर आता सकाळचाच ब्लॉग सुरू केलेला आहे. देवी माईचं दर्शन घेऊन आता निघतोय आम्ही.
त्या कार्यक्रमात आले. सुरुवातीला शरद पवार यांनी काँग्रेसचं उपरडं घालण्यास नकार दिला आणि त्यानंतर
तो ओमला गाडीत बसवतोय आता. सर सर, कोणी उचललं त्यांनी? पाहतो पाहतो.
नाश्ता आहे.
तो ओम गाडीत बसतोय. बंद करायचं राहिलं असं.
लावलेलं आहे याला तिथं त्या ग्लब बॉक्स.
आमचा प्रवास आता सुरू झालेला आहे. तुम्हाला जो पुतळा दाखवला तो महाराजांचा, शिवाजी महाराजांचा. पाठीमागे बसलेले शिव, रुही, सिद्धी, इथं ओम बसलेला आहे.
मागं मोठं आहे.
ओम आहे आणि ही आई माझी, दादा पुढं बसलेले आणि ओम दादाला आवाज देतो. नवीन गाडीमध्ये काय काय सिस्टीम आहे. तर आता आम्ही रस्त्यात थांबलेलो आहे नाश्ता करायला. तर हॉटेलवर काही बसलो नाही. इथं टोणगी घाट म्हणून लागतो. इथं बाजूला नदी पण आहे. पाठीमागून गाड्या ये जाय करता. टोणगी घाट येतो. नांदगाव शूर बंगला हा रस्ता आहे. तर इकडे हा सगळ्या तर इथं मेंढ्यावाले पण आहे आणि नदी असल्यामुळं सगळं पाणी वगैरे भरपूर आहे मेंढ्या. इथून या गाड्या पण जातात, मोठे वायन ट्रक वगैरे. ते सगळं निसर्गरम्य आहे, जंगल टाईप आहे सगळं. रात्रीच्या गाड्या पहिले यायला इथं घाबरायच्या, आता सुख सुविधा झाल्यामुळं मोठे जडवाहनं पण जातात. हे सगळ्या मेंढ्या पाणी पिण्यासाठी थांबलेल्या आहे. मोठीच नदी वाहते इकडून. उन्हाळ्यात पण आम्ही आलो की इथंच थांबतो. आता पावसाळ्या म्हणून जास्त हिरवंगार आहे. आणि या साईडला हरणी पण आम्हाला दरवेळेस या रस्त्याने आलो का हरणी पण दिसतं. हरणी पण आहे इकडं. आता ह्या मेंढ्या आहे, हे खडक आहे नदीचं. तर अजून काही नदीला एवढं पाणी नाही वाढलेलं आहे. वाढलं तरी इकडं पाणी येत नाही, नदीच वाहती फक्त. छान आहे. मेंढ्यावाले मेंढ्या घेऊन आहे.
ओम बसलेला आहे. ओमला लागलेली भूक. आता वडील बोलताय, त्याला भूक लागली. यांचा फोटोशूट चालू आहे आता इथं. तर दरवेळेस आल्टोमध्ये फिरायची सवय, आता नवीन गाडी. तर आता आम्ही पुढं आलेलो आहे. नांदगाव सोडल्यानंतर मनमाड मनमाड लागेल आता. तर इथं ना मारुती मंदिर आहे, तर तिथं दर्शनाला थांबलेले. दरवेळेस आलो का ह्या रस्त्याने तर आम्ही इथं थांबतो. तर चांगला रोड वाहतो इथं, वाहतूक चांगलीच आहे आणि रोड पण चांगला आहे. तर चला आता मंदिराचं दर्शन घेऊ.
घ्या.
आता गडाच्या पायथ्याजवळ जातोय आम्ही.
आता आम्ही गडाच्या पायथ्याजवळ आलो आहे.
फोन लावायचे का?
बघा निसर्ग.
अरे भाऊ, लागतात पैसे.
पैसे लागतात का तुला?
तर ओमला सगळे सांगत होते तुझ्या पप्पांचा फोन आलेला आहे.
हे दिसणार नाही ते.
आणि त्याला असं वाटलं की व्हिडिओ कॉलच आहे काय, तो छोटा फोन असल्यामुळे ते छोट्या फोनमध्ये बघतोय.
छोटा फोन आहे बेटा. तू बोल. आता आणि बाप्पा काय चालू आहे?
आवाज दे.
माती कापली बरं पाणी. मग
वाव, स्विमिंग करायची का?
तरी त्यांनी ते लावले काचे काचे म्हणून पाणी फिरवलं.
तिकडचं पाहा ना ते पाणी.
खाली बस, खाली बस.
काच खोल ना.
काढ. ए, काचून काय होत नाही.
खाली कर.
वरती कर ना सिद्धी काढशील.
बस आता. निसर्गवन्य बस.
तर आपण आता घाट चढून वरती आलेलो आहे. घाटवरती चढून आल्यानंतर देवी माईचं हे डोंगर लागतं. त्या डोंगरापासून आता हे जे त्यांनी रोपवेची सुविधा केलेली आहे, तर हे रोपवे चांगली सुविधा केलेली त्यांनी. आणि ते पलीकडनं जे दिसतं आहे तिथे स्लॅब टाकलेला, तर ते पहिले पाय पाय वाट आहे तिथं, म्हणजे पायऱ्या आहे, तर त्याच्याने पहिले जायचे. हा तो रस्ता आहे कुंडाकडून आल्यानंतर इकडं जायचं देवीकडं. तर आता आपण इकडून कुंडाकडे चाललेलो आहे. आणि हे जे मंदिर दिसलेलं आहे इथं देवी माईचं मंदिर आहे, तिने विश्रांती घेतलेली आहे असं सांगता. ज्यावेळेस ती कुंडावरून आली तर त्या मंदिरात तिने विश्रांती घेतली, तिथून पुढं ती गड चढली.
ते आपण कुंड आहे.
तर आपण आता कुंडाजवळ आलेलो आहे. तर 10 ते 15 पायऱ्या उतरून खाली जायचं, तेवढं अंतर आहे.
पायऱ्या आहे.
तर हे कुंड आहे, छान हिरवगार असं नितळगार पाणी आहे तिथं.
हे इथं कुंडावर आपण असे खेंड बेंड घेतलेले आहे. हे 20 रुपयाला भेटतं.
आणि याला खेंडबेंड म्हणतात.
याच्यामध्ये काही फुलं, देवीमाईचे पाय, ते सर्व तिचा साज आहे, हळदी कुंकू. आणि हे या पाण्यात दिवा लावून हे सोडून द्यायचं. तर आपण हे सोडू आता.
काहीतरी ध्यान पेटवायला.
घे दुरून.
माती सांगते का?
अरे आपलेच आहे ना? मम्मी, आपलेच आहे ना?
बदक घर पक्षी दलन. तर आपण आता देवीच्या पायथ्याजवळ आलेलो आहे. तर इथूनच आम्ही गाडीसाठी हार घेतला. हार घेतल्यानंतर तिथं गाय पण आली, ती बघा गाय जाती आहे. तर गायीने थोडा हार पण खाऊन टाकला तो. चला म्हटलं देवाच्याच रूपात आहे आता. तर वडिलांनी तिला काही हाकललं नाही. तर तिथून पुढं मग आम्ही देवीची पूजा केली. तिला तिच्या पायथ्याशी ते नारळ वगैरे फोडलं. तिचं ओटीचं सामान माझ्या हातात होतं. आम्ही रोपवेने जाणार होतो, कारण की पाऊस जास्त प्रमाणात तिथं चालू झाला होता आम्ही जोपर्यंत होतो तोपर्यंत. तर इकडे ह्या साईडला डाव्या साईडला दैत्य आहे, उजव्या साईडला ते गणपती मंदिर दिसतंय आपल्याला. वडिलांनी तिथं पहिले त्याचं दर्शन घेतलं. महिषासूर मर्दिनी, महिषासूर मंदिर असं नाव दिलेलं आहे त्याला, त्या दैत्याला. तर तिने वरदान दिलं होतं की पहिले तुझं दर्शन लोकं घेतील आणि नंतर वरती माझ्याकडे येतील. तिने मान दिला होता. मग आईने पण दर्शन घेतलं तिथं की आज म्हणजे एवढी मोठी गाडी घेतली, देवी माईच्याच कृपेने सगळं त्यांचं चांगलं होतंय. खूप मोठा आशीर्वाद आहे तिच्या यांच्या डोक्यावर आणि आमच्या सर्वांवर पण. तर तिच्याच छत्रछायेखाली आम्ही नाशिक जिल्ह्यातच राहतो. तर वडिलांनी नारळ फोडून घेतलं पहिल्या पायरीला.